पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. उलवे येथे एकाच रात्रीत पाच दुकानांमध्ये चोरी करण्यात आली. उलवे येथे एकाच रात्री पाच दुकानांचे कुलूप तोडल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या संदर्भात उलवे पोलिसांनी अज्ञात चोराविरोधात गुन्हा दाखल करून त्याचा शोध सुरू केला आहे. उलवे सेक्टर तेवीस येथील रहिवासी सोनी यांच्या म्हणण्यानुसार त्यांचा तेथे मोबाईल दुरुस्तीचा व्यवसाय आहे. गुरुवारी दिवसभर व्यवसाय केल्यानंतर सोनी रात्री दहा वाजता दुकान बंद करून घरी गेले. दरम्यान शुक्रवारी सकाळी त्यांच्या शेजारी असलेल्या व्यावसायिकाने फोन करून सांगितले की त्यांच्या दुकानाचे कुलूप तुटलेले आहे. त्यामुळे त्यांनी येऊन तपासणी केली असता त्यांच्या दुकानाचे कुलूप तुटलेले आढळले. याची माहिती त्यांनी उलवे पोलिसांना दिली. पोलिसांनी येऊन दुकानाची झडती घेतली. त्यावेळेस दुकानात मोबाईल आणि रोख रक्कम आढळली नाही. या दरम्यान त्यांनी तक्रार करण्यासाठी पोलीस स्टेशन गाठले. तेव्हा आणखी चार दुकानदार तक्रार करण्यासाठी त्या ठिकाणी पोहोचले. चोरट्यांनी एकाच रात्रीत पाच दुकानांचे कुलूप तोडल्याचा हा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.